नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील नागनहळ्ळी आश्रमशाळेत शिक्षण सप्ताह समारोप समारंभ संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील नागनहळ्ळी आश्रमशाळेत शिक्षण सप्ताह समारोप समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक बावीस जुलै ते दिनांक अठ्ठावीस जुलै या कालावधीत शिक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी समुदाय सहभाग अंतर्गत विद्यांजली व स्नेहभोजन असे उपक्रम साजरे करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट शरद फुटाणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आई वडील हे पहिले गुरु असून त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आयुष्यभर प्रामाणिकपणे कार्य करत राहा असा उपदेश केला. यावेळी पत्रकार मारुती बावडे, मोहन चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास नागनहळ्ळी आश्रम शाळेचे सचिव जावेद पटेल, माजी मुख्याध्यापक मोहन चव्हाण, पत्रकार स्वामीराव गायकवाड, मारुती बावडे, राजेश जगताप, उद्योजक विक्रम फुटाणे, प्राचार्य I am Mujawar, मुख्याध्यापक रईस अहमद शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. शिक्षण सप्ताह निमित्त नागनहळ्ळी आश्रमशाळेत अध्ययन, अध्यापन, साहित्य निर्मिती कार्यशाळा, निपुण प्रतिज्ञा, गणितीय परिपाठ व तज्ज्ञांची माहिती, क्रीडा दिवस, सांस्कृतिक कार्यक्रम, कौशल्य व डिजिटल इको क्लब स्थापना, वृक्षारोपण व शालेय पोषण आहार आदी विषयी विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. या कार्यक्रमास प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन गुरव यांनी केले, तर आभार शिवाजी चव्हाण यांनी मानले.